श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आजचा हा अनुभव अतिशय अंगावर काटे आणणारा असा हा अनुभव आहे ह्या ताईंचा. त्या ताईंचं नाव स्मिताताई असं आहे. तर त्या ताई म्हणतात की हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, तुमच्या हे डोळ्यात पाणी आल्याशिवाय आणि अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही, कारण हा अनुभव अतिशय अतिशय रोमांचक असा आहे. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तर त्या ताई म्हणतात, पहिले श्री स्वामी समर्थ ताईंना मनापासून आभार की मला त्या मला अनुभव सांगायला त्यांनी प्रवृत्त केलं आणि खरंच हा अनुभव सगळ्यांपर्यंत पोहोचावा अशी माझी खरंच मनापासून इच्छा आहे आणि मी माझ्या अनुभवाला सुरुवात करते. तर ह्या ताईंच्याच तोंडून आपण हा अनुभव ऐकणार आहोत, त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत ऐका. तर ताई म्हणतात की ह्या डिसेंबर महिन्यात आम्ही मार्ग महाराष्ट्र दर्शन अष्टविनायक दर्शनाला गेलो होतो. मी, माय मिस्टर, माझा मुलगा तिघेजण ट्रॅव्हल्सने गेलो होतो. तर आम्ही नाशिकला आलो, ब्रह्मगिरीवर चढलो. त्या दिवशी मला स्वामींचा गुरुवार होता. मी काहीच खाल्लेले नव्हते. कुशव्रतामध्ये आंघोळी केलेल्या होत्या. तिकडून येताना गुरुपीठ दिसते. मी मुलाला म्हटलं, बघ ना गुरुपीठ, इथून दर्शन घे. दिवस मावळला होता, आता गुरुपीठवर जाणं शक्य नाही. तर आम्ही तिथूनच दर्शन घेतले. वरून येताना एका ठिकाणी खूप उतरती जागा आहे. तिथून उतरताना उपवास उपवासामुळे मला फिरल्यासारखं व्हायला लागलं. तर चप्पल घसरली, मी वरून खाली आले. मला कंट्रोल होईना. पुढे दगड होता आणि खाली खोल दरी होती. तर मला काहीच कळेना की काय झालंय. माझ्या पुढे मुलगा होता, माझे मिस्टर होते आणि मिस्टर माझ्या पुढे मुलगा होता. माझे मिस्टर ओरडले की मम्मीला धर. सेकंदात मुलाने पकडलं फुलासारखं. असं वाटलं की स्वामींनीच वाचवलं मला, स्वामींनीच पकडलं आहे. मी वाचू शकत नव्हते त्या दिवशी. खाली एवढे दगड होते, खोल दरी होती. मला ते शब्दात सांगता येत नाही, अजूनही माझ्या लक्षात आहे. तर अंगावर काटा येतो. माझ्यासमोर एक मुलगा पडला होता. त्याच्या आई वडील सोबत असून असूनसुद्धा काहीच करता आले नाही. खूप लागलं त्या मुलाला आणि मला साधं खरचटलं सुद्धा नाही. काय झालं असतं, कसं झालं असतं त्या दिवशी हे आठवलं तरी माझं मन अस्वस्थ होऊन जातं.
तर मला धरलं कशी घसरले काही कळलंच नाही. असं वाटलं मी बेशुद्ध होते आणि मुलाने नाही, मुलाने स्वामींनी धरलं, मुलाने धरलेलं नव्हतं. मुलगा हा फक्त मला दिसत होता, पण मुलाच्या रूपात स्वामींनी मला धरलेलं होतं. हा अनुभव शब्दात सांगता येत नाही. त्या दिवशी आम्ही नरसोबाची वाडीहून नाशिकला आलो होतो आणि नरसोबाच्या वाडीला खरंच दत्त वास्तव आहे हा अनुभव घेतला त्याच दिवशी. आम्ही जर नरसोबा वाडीला गेलो नसतो तर कदाचित माझं त्या दिवशी जगणं अवघड होऊन बसलं असतं. नरसोबा वाडीला खरंच दत्तांचं अस्तित्व आहे, दत्तांचं वास्तव्य आहे आणि आम्हाला साक्षात स्वामींनी, दत्त महाराजांनी दर्शन दिलं आणि मला मी त्या दिवशी वाचले. कारण एका कडेला दरी होती आणि दुसऱ्या कडेला खूप मोठे असे दगड वगैरे होते. तर आणि मधून असा रस्ता जात होता गुरुपीठावर, एक दगडी पायवाट म्हणतात ना तसं जात होता आणि खाल्लेलं नसल्यामुळे गरगरलं त्यांना आणि त्या गरगरत्या ह्याच्यामध्येच त्यांचा पाय घसरला आणि त्यांना काहीच समजलं नाही. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव इतका म्हणजे अंगावर काटेल असा होता. साक्षात दत्त महाराजांनी यांना दर्शन दिलेलं आहे आणि स्वामींनी त्यांना वाचवलं, दत्त महाराजांनीच त्यांना वाचवलं. कारण त्या म्हणतात ना की माझ्या पुढे एका मुलाची घटना अशीच झाली होती, त्याच्या आई वडील त्याच्यासोबत असूनसुद्धा ते वाचू शकले नाहीत. त्या मुलाला इतकं लागलं आणि मला मी पण त्याच मुलासारखी पडलेली होते. मल मला तर माझे मिस्टर पण नव्हते सेज म्हणजे जवळ धरायला, माझ्या मुलांनीच धरलेलं होतं आणि माझा भार, माझा मुलगा झेपू पण शकत नव्हता, पण तरीही त्याने मला हाताला धरलं आणि मी त्याच्या त्याच्यातून त्या गोष्टीतून किंवा त्या संकटातून वाचले. हे फक्त आणि फक्त माझ्या स्वामी महाराजांमुळं, दत्त महाराजांमुळंच वाचलेली आहे. नाहीतर त्या दिवशी माझं काय झालं असतं ते स्वामींनाच माहिती. तर ताई म्हणतात की खरंच मी सर्व स्वामी भक्तांना एकच सांगते की जो कोणी स्वामींची सेवा करत असेल, दत्त महाराजांची सेवा करत असेल तर त्यांनी ही मनापासून करावी. कारण प्रत्येकजण म्हणतो की मी सेवा करतो, मी सेवा करते, पण तरीही मला अनुभव येत नाही. पण त्यांनी असं स्वामींवरती, दत्त महाराजांवरती शंका न घेता तशीच सेवा चालू ठेवा. एक ना एक दिवस स्वामी तुम्हाला कोणत्या ना कोणत्या तरी संकटात तुम्ही एकदम म्हणजे त्यातून काहीच मार्ग मिळत नाही अशा संकटाच्या वेळी स्वामी तुम्हाला दर्शन देतात आणि कुठ कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपात येऊन तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढतात. ते तुम्हाला कळतसुद्धा नाही की हे संकट काय होतं आणि मी ह्याच्यातून का म्हणजे कशी बाहेर आले. त्या संकटाची, त्या दुःखाची झळसुद्धा स्वामी आपल्याला लागू देत नाहीत आणि हीच खरी आपल्या सेवेचं फळ असतं.
जेव्हा आपण संकटात असतो, दुःखात असतो आणि आपण आपले प्रारब्ध भोगत असतो तर त्या भोगाची जी काही तीव्रता असते ती खूप प्रमाणात कमी झालेली असते. आपण जर आपल्या म्हणजे भोग जे काही भोग आहेत, प्रारब्ध आहेत, त्यात जर आपण काटे काट्यासारखं जर आपल्याला ते काट्यातून जात असो, पण आपण जर स्वामी मार्गात असो, स्वामी सेवेत असो तर ते आपल्याला फुलासारखे वाटतात. इतकी स्वामींची सेवेमध्ये ताकद आहे. त्यामुळे तुम्ही स्वामींवर कधी शंका घेऊ नका की स्वामी आपल्याला अनुभव देत नाहीत. स्वामी हे अनुभव देतात. तुम्ही फक्त तुमची सेवा सातत्य ठेवा स्वामी स्वामी सेवेमध्ये, तुम्हाला हा अनुभव नक्की येतो. कारण आपण म्हणतो माझ्यावर हे संकट खूप मोठं आहे आणि मला संकटाच्या वेळी तुम्ही आपण एखाद्याला म्हणतो की तू देवासारखा धावून आलास, तेव्हा दुसरं तिसरं कोणी नसतं. हे फक्त आणि फक्त आपली आपण जी सेवा करतो त्या सेवेचं फळ आपल्याला त्या माणसामार् त्या माणसामार्फत आपल्याला स्वामींनी दिलेलं असतं. आणि ते स्वामीच असतात की ज्या संकटाच्या वेळी कोणाला तरी किंवा कोणाच्या माध्यमातून तरी आपलं संकट दूर करायला आलेलं असतात. आता ह्या ताईंचंच उदाहरण घ्या. जर त्यांचा मुलगा किंवा त्यांच्या मुलांनी जर त्या ताईंना जर पकडलंच नसतं तर त्या ताईंचं काय झालं असतंच. मग त्या स्वा त्या मुलाच्या रूपात जाऊन स्वामींनी त्या ताईंना वाचवलं आणि त्या ताईंचा जीव आज इतका म्हणजे ताई म्हणतात की मी फक्त फ आज जे जिवंत आहे स्वामी अनुभव सांगायला ती फक्त आणि फक्त माझ्या स्वामींमुळे आहे, दत्त महाराजांमुळे आहे. आणि जो कोणी नरसोबा वाडीला जातो तिथं साक्षात दत्त महाराजाचं दर्शन होतं म्हणजे होतंच. कारण जे आपण म्हणतो ना एक धाम असतं, काशीला जाणं हे असे चारी धामापैकी नरसोबा वाडीचं एक खरंच खूप मोठं धाम आहे. तुम्ही चारी धाम नका करू, पण जे काही दत्त महाराजांचे मोठमोठे धाम आहेत, का पिठापूर झालं, गाणगापूर झालं, नरसोबावाडी झालं, हे तुम्हाला जर जाता आलं तर तिथं तुम्ही जाऊन या आणि साक्षात त्यांचं दर्शन घ्या. कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये तुम्हाला त्यांचं दर्शन भेटेलच. त्यांच्या पाऊल खुणा साधूच्या रूपामध्ये म्हणा किंवा त्यांच्या ज्या काही पादुका असतात त्या पादुकाच्या रूपामध्ये म्हणा, कोणाच्या मार्फत म्हणा, को कोणत्या ना कुठल्या तरी रूपामध्ये तुम्हाला त्यांचा अनुभव हा येतो म्हणजे येतोच. तर मनापासून जो कोणी स्वामींची, दत्त महाराजांची भक्ती करतो त्यांना हा अनुभव आल्याशिवाय राहत नाहीत. आणि त्यांची ज्या ज्या भक्तावर दत्त महाराजांची कृपादृष्टी असते त्याच्या आयुष्यामध्ये काहीच संकट आणि दुःख उरत नाहीत. कारण एक वेळ अशी येते की त्याला काय मागावं हा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे तुम्ही फक्त आणि फक्त मनापासून सेवा करा, तुम्हाला अनुभव हा नक्कीच येतो. तर बघा ह्या ताईंचा अनुभव, स्मिता ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.